न्यूज घडामोडी श्वास चालू घडामोडींचा जीप विहिरीत पडून झालेल्या अपघातात सात जणांचा दुर्दैवी मृत्यू अपघाताची मुख्यमंत्र्यांकडून जिल्हाधिकाऱ्यांना विचारणा राजूर रोडवरील तुपेवाडीजवळ प्रवासी वाहतूक करणारी टॅक्सी विहिरीत कोसळून घडला दुर्दैवी घटनेमुळे जालना जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जाते जालन्यातल्या राजूर येथे तुपेवाडीजवळ प्रवासी वाहतूक करणारी काळी पिवळी टॅक्सी विहिरीत कोसळून सात जणांचा सा दुर्दैवी मृत्यू झालाय दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात टॅक्सी थेट विहिरीत कोसळली आणि त्यात सात जणांचा सा मृत्यू झाला काळी पिवळी जीपमध्ये बारा प्रवासी होते पंढरपूर येथून पांडुरंगाचं दर्शन घेऊन हे भाविक जालन्याहून एका टॅक्सीनं राजूर गावाकडे निघाले होते त्या दरम्यान जालन्यातल्या तुपेवाडी फाट्याजवळ दुचाकी आणि काळी पिवळीचा अपघात घडला ज्यात दुचाकी चालकाला वाचवण्याच्या प्रयत्न काळी पिवळी जीप विहिरीत कोसळली आहे या घटनेत सात जणांचा मृत्यू झाला असून आठ जणांचा जीव वाचला आहे त्या आठ जणांवर जालन्यात उपचार सुरू आहेत या घटनेनंतर पोलीस प्रशासन आणि अग्निशमन दलाकडून शोधकार्य सुरू करण्यात आलं दरम्यान या घटनेची राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांनाही विचारणा केली असून घटनेची चौकशी केल्यानंतर अपघात कसा झाला हे कळेल अशी माहिती जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण कांचाळ यांनी दिली आहे तर प्रल्हाद महाजन राहणार ताराबाई मालुसरे राहणार तपोण नंदा तायडे राहणार चणेगाव प्रल्हाद ढिखले राहणार चणेगाव नारायण चंद्रभागा गुड राहणार चणेगाव रंजना कांबळे अशी मृत झालेल्यांची नावं आहेत आज पंढरपूर वारीवरून परत येताना भाविक हे जालना जिल्ह्यामध्ये आल्यानंतर त्यांच्या गावाकडे जाताना राजूर मार्गाने जाताना समोर दुचाकी आल्यामुळे ड्रायव्हरनी गाडी रस्त्याच्या खाली घेतली आणि विहीर होती विहिरीमध्ये गाडी गेल्यामुळे दुर्दैवी घटना ही झाली आहे जणांचा याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आणि सहा जण सध्या उपचारासाठी खाजगी रुग्णालयामध्ये सात जण येतील असे उपचारासाठी हे केले दाखल केले त्या पद्धतीने त्यांचा उपचार सुरू आहे सर आपल्याकडे ही माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पण यांनी घेतली माहिती आहे काय नेमकं काय बोलण्यात माननीय मान्य मुख्यमंत्री मोद्यांचा फोन आला होता त्यांनी पूर्ण घटनेची माहिती घेतली त्यांना पूर्ण घटनेबद्दल बचाव आणि बचावकार्याबद्दलसुद्धा अपडेट केला फोन आला आणि त्यांनी बाकी जे रुग्ण सध्या ॲडमिट आहेत तर त्यांच्याबाबतसुद्धा विचारणा केली त्याबाबत जो खर्च आहे तो शासन उचलणार आहे सात सहा सात जण जे सध्या उपचार घेत आहेत तर त्यांच्याबाबत ती तपासणी मी जाऊन त्यांची भेट पण घेतलेली आहे आता काही दुसरं हॉस्पिटल आहेत तिथे जाऊन ते भेट घेतो तर पूर्ण खर्च असतील त्यांच्या उपचाराचा okay, शासन असले त्याच पद्धतीने जी माहीत झालेली व्यक्ती आहेत वेगवेगळे त्यांचा मृत्यू झालेला आहे त्याबाबतसुद्धा विचारणा केली ती माहिती दिली ओके सर आपण स्पॉटला जाऊन आलात का हो मी जी घटनास्थळी आहे तिथे गेलो होतो आणि आर एच राजूरला एक पेशंट ॲडमिट होता काही घरी गेले होते त्यांना परत बोलून त्यांचा इंटरनल इंजुरीज आहेत का काही तर त्याची आम्ही तपासणी करतो जेणेकरून एक दोन दिवस आम्ही ऑब्झर्वेशनमध्ये ठेवणार आणि त्यानंतरच त्यांना डिस्चार्ज झाले कारण मार लागल्यानंतर आता ताबडतोब सिमटम नाही दिसले तरी पण चोवीस तासामध्ये त्यांना आतमध्ये ब्लिडिंग असेल हेड इंजुरी होती कमलेला तर त्या सगळ्या गोष्टीचं आम्ही काळजीपूर्वक तपासणी आणि त्यांच्या उपचार करणार सर घटनाक्रम पाहून काही आर्थिक मदत वगैरे दिली जाणार का प्रशासनाच्या होते माननीय मुख्यमंत्री महोदय त्याच पद्धतीने शासनाला माहिती दिली आहे त्याचं त्या स्तरावरून निर्णय त्यांच्यामार्फत क्लियर कुठून कुठे जात अशी काय झालं आमच्या सनेगावनी आणि तपूनचे वारकरी पायदिंडीमध्ये दिंडीमध्ये पंढरपूरला सिडियला गेले होते द्वादस आशिडी संपल्यामुळं ते घरी परतत असताना जालन्यापर्यंत बसणं आले आणि त्याच्यानंतर काळी पिढीनं आले असता तोपेवाडी शहरात काळी पिढी डायरेक्ट विहिरीमध्ये कोसळून सहा जणांचा दुर्दैवी त्यात मृत्यू झाला आणि जण वाचले त्याच्यात एकूण किती जण होते त्यात दहा जण होते सगळे हो चनेगाव आणि तपून नाव वगैरे काय हा त्यात प्रल्हाद महाजन प्रह्हाद बिटले स नंदाबाई तायडे नारायण नेहाळ प्रद महाजन मालुसरे आणि चंद्रभागा घुगे वारीला जाऊन आले होते हो वारी संपूर्ण ते आता घराकडे परतत होते काळेपिळमध्ये हो अपघात नेमका कुठल्या ठिकाणी खडेश्वरी बाबा मंदिराच्या समोर गाडीला ते मला काही सांगता येणार नाही तुमचं नाव सांगा निवृत्ती गणेश शेवाळे सर कोणतं सर काय सांगा तुमच्या मतदारसंघात होत भीषण अपघात झाला आहे आजची ही एकदम दुर्दैवी घटना आहे पंढरपूरच्या पांडुरंगाच्या वारीतून येत असताना चनेराव असेल तपोवन असेल वसंतनगर असेल या पंचतुळशीमधले बारा वारकरी होते ड्रायव्हरसहित त्याच्यातले सात लोकं दुर्दैवानी जागेवर गेले पाच लोकांवर उपचार चालू आहे ही अगदी वाईट घटना आहे मी या मतदारसंघाचा आमदार म्हणून माझे एवढी जी शोतळा पसरली ती कधी न भरून निघणारी आहे मी या जखमी गेलेल्या आणि जखमीच्या नातेवाईकाला मुख्यमंत्री सहायता निधीमधून काय मदत करता येईल मी माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याशी बोलून आणि पालकमंत्र्याला बोलून ताबडतोब यांच्यासाठी काय मदत करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न करणार आहे